अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगणारा एक जण जेरबंद, चंदनझिरा पोलिसांची कारवाई. अवैधरित्या गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एकास चंदनझिरा पोलिसांनी जेरबंद केलंय. प्रेम गायकवाड असं संशयित आरोपीचं नाव आहे. जालन्याच्या पाटणी फॉर्म शेजारी सिद्धिविनायक कमानीजवळ एक जण त्याच्याजवळ गावठी पिस्टल बाळगून असल्याची माहिती चंदनझिरा पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन प्रेम गायकवाड या संशयिताची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ पोलिसांना अवैधरित्या बाळगलेले गावठी पिस्टल मिळाले. पोलिसांनी सदर व्यक्तीस ताब्यात घेऊन त्याच्याजवळील पिस्टल जप्त केली आहे. दिनांक 30 रोजी शुक्रवारी संध्याकाळी 8 वाजल्याच्या सुमारास पोलीस निरीक्षक श्री सम्राट सिंग राजपूत यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक Sachin Sanap, police head constable Deshmukh, police head constable Rajendra Pawar हे पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक सानप यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम पाटणी फॉर्म शेजारी सिद्धिविनायक कमानीजवळ जालना इथं प्रेम गायकवाड नावाचा इसम पिवळे टी शर्ट व जीन्स पॅन्टवर उभा असून त्याच्याजवळ गावठी पिस्टल असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन नमूद वर्णनाच्या इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्यानं त्याचं नाव प्रेम बबन गायकवाड, वय वर्ष 28, राहणार शिवनगर घाटी रोड जालना असे असल्याचे सांगितले. तेव्हा त्यास छापा कारवाईचा उद्देश कळवून त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली. त्याच्या कमरेला गावठी पिस्टल मॅगझिन मिळून आले. सदर पिस्टल जागीच पंचनामा करून पोलीस उपनिरीक्षक सानप यांनी जप्त करून पोलीस स्टेशन चंदनझिरा इथं दिलेल्या फिर्यादीवरून सदर प्रकरणात गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जारवाल करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सम्राट सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक Sachin Sanap, police head constable Deshmukh, police head constable Rajendra Pawar यांनी केली असून प्रकरणी तपास सुरू आहे.